HARE KRISHNA.
HARE KRISHNA. प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय सहावा, श्लोक क्रमांक आठ.
ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेंद्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकांचनः.
भाषांतर. मनुष्य जेव्हा अर्जित ज्ञान आणि साक्षात्कारायोगे पूर्णपणे तृप्त होतो तेव्हा तो योगी किंवा आत्मसाक्षात्कारामध्ये स्थित झाला असे म्हटले जाते. असा मनुष्य अध्यात्मात स्थित आणि आत्मसंयमी असतो. तो गारेचे खडे, दगड, सोने इत्यादी सर्व काही समदृष्टीने पाहतो.
तर प्रेक्षक हो, मागील काही श्लोकांपासून भगवान श्रीकृष्ण आपल्याला योगामध्ये आरूढ झालेल्या भक्ताची काही लक्षणे सांगत आहेत. या श्लोकामध्ये ते आणखी काही लक्षणे सांगणार आहेत.
तर प्रेक्षक हो, कोणी मनुष्य आपल्याशी कसा व्यवहार करेल, कसा विचार करेल हे आपण सांगू शकत नाही.
आपण बघतो की या जगामध्ये बाहेरून लोक सर्वांशी छान वागण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आतमध्येही तीच समान वृत्ती नसेल तर ते वागणं थोड्याच काळासाठी असतं.
उदाहरणार्थ, एकदा परदेशामध्ये एका स्त्रीनं पाहिलं की एका मनुष्याच्या घराबाहेर कुत्रा बांधलेला आहे आणि त्या कुत्र्याच्या गळ्यातील पट्टा नियमाप्रमाणे काहीतरी सहा फूट ऐवजी पाच फुटाचा आहे. तर तिनं त्यासाठी त्या कुत्र्याच्या मालकावर दावा ठोकला आणि त्या कुत्र्याला त्या मनुष्यापासून वेगळं केलं.
परंतु तीच स्त्री जेव्हा तिच्या घरी गेली तेव्हा तिनं चक्क चक्क मांसाहार केला. म्हणजे बाहेरून ती मला जीवांबद्दल किती करुणा आहे हे दाखवत होती, परंतु आतून तिला एखाद्या जीवाला कापून खातानाही काहीच वाटलं नाही, कारण तिची त्या कुत्र्याबद्दलची तथाकथित करुणा तिच्या अंतःकरणापासून आलेली नव्हती, तर तो केवळ एक देखावा होता.
त्याचप्रमाणे जर आपल्याला अंतःकरणापासून या संसाराबद्दल विरक्ती झालेली नसेल, अजूनही मायेचा प्रभाव होत असेल, रजोगुणामुळे तमोगुणामुळे आपण ग्रासलेले असू, हृदयामध्ये भक्तीही नसेल, म्हणजेच परमसत्याची अनुभूती झालेलीच नसेल, तर अध्यात्माबद्दलचं पुस्तकी बाह्य ज्ञानही निरुपयोगीच राहील.
मग अशा दूषित इंद्रियांद्वारे श्रीकृष्णांच्या नाम रूप गुण लीलांचं दिव्य स्वरूप जाणणं कसं काय शक्य आहे? त्यासाठी ती हृदयाची परिपक्वता असणं आवश्यकच आहे आणि ती हृदयाची परिपक्वता केवळ दिव्य भगवत सेवेद्वारेच प्राप्त होते. आणि त्यानंतर मग भगवंतांच्या कृपेनं भगवंतांच्या दिव्य नाम रूप गुण लीलांचं दर्शन होऊ शकतं. कलियुगामध्ये ही भगवत कृपा कृष्ण नामाच्या जपाद्वारे प्राप्त होते.
HARE KRISHNA HARE KRISHNA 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. आणि हेही केवळ भक्तांच्या संगानेच शक्य आहे बरं का.
त्यासाठी शुद्ध भावनायुक्त म्हणजे विशुद्ध भक्तिपूर्ण सेवेमुळे तृप्त झालेल्या म्हणजेच कृष्ण भावनायुक्त मनुष्याचा म्हणजेच भक्ताचा सत्संग होण्याइतपत मनुष्याला भाग्यवान असावं लागेल.
अशा भक्ताच्या संगामुळे आपणही भक्तीमध्ये दृढ राहू शकतो, कारण आपण जसा संग घेतो तसा आपल्याला रंग चढतो.
उदाहरणार्थ, दारुड्या व्यक्तीचा संग घेणारा मनुष्यही थोड्या दिवसांनी दारुडा होतो. त्याचप्रमाणे शुद्ध भक्तांचा संग घेणारा मनुष्यही थोड्या दिवसांनी भक्त बनतो.
आणि मग जेव्हा आपण आपल्यापेक्षा प्रगत भक्तांना पाहतो, ते कोणत्याही परिस्थितीमध्ये किती आनंदी आहेत हे पाहतो. त्यांना खिचडीचा प्रसाद दिला तरी ते आनंदाने स्वीकारतात आणि त्यांना पंचपक्वान्नांचा प्रसाद दिला तरी ते आनंदाने स्वीकारतात हे पाहतो, तेव्हा आपणही भक्ती मार्गावर प्रगत होतो, आत्मसंतुष्ट होतो.
मग असा भक्त भौतिक धनसंपत्ती, भौतिक पदव्या इत्यादींनी प्रभावित होत नाही. भौतिकवादी अशा गोष्टींनी प्रभावित होऊन आयुष्यभर त्यामागेच वेळ व्यर्थ घालवतात. परंतु भक्त निष्पाप असतात. ते या भौतिक जगामध्ये राहूनही भौतिकतेमुळे प्रभावित होत नाहीत, परंतु ते त्या भौतिक गोष्टींचा द्वेषही करीत नाही बरं का. ते सर्वांचा सन्मान करतात, कारण त्यांनी ज्ञानाला विज्ञानामध्ये परावर्तित केलेलं असतं. त्यानेच हा सकारात्मक बदल शक्य होतो.
म्हणजे जेव्हा आपण स्वतःला भगवत सेवेद्वारे आंतरिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या परिपक्व बनू, तेव्हाच आंतरिक आणि बाह्य दृष्टीनेही आपल्याला भगवंतांच्या दिव्य नाम रूप गुण लीला यांचं दर्शन होईल आणि आपण पूर्णपणे संतुष्ट होऊ.
उदाहरणार्थ, एखादी स्त्री जेव्हा गरोदर राहते तेव्हा हळूहळू तिच्या पोटाचा आकार वाढत जातो आणि मग काही महिन्यानंतर तिला बाळ होतं. मग कोणी एखादा लहान मुलगा असेल, जर तो असा विचार करेल की अच्छा, म्हणजे पोटाचा आकार वाढला की मग त्यानंतर बाळ होतं, म्हणून एखाद्यानं पोटावरती उशी बांधली किंवा भरपूर पाणी पिऊन घेतलं असं काहीतरी करून पोटाचा आकार वाढवला तर त्याला बाळ होणार आहे का? अर्थातच नाही.
कारण बाळ केवळ पोटाचा आकार वाढल्यामुळे होत नाही, तर त्या स्त्रीच्या शरीरामध्ये आतून काही परिवर्तन घडत असतं. ते बाळ पोटामध्ये वाढत असतं आणि त्यामुळे तिचं पोट बाहेरूनही वाढतं. त्याचप्रमाणे येथे श्रीकृष्ण सांगतात की जेव्हा मनुष्याला भगवत सेवेमध्ये मग्न असल्यानं आतून संतुष्टीची अनुभूती होईल, तेव्हाच त्याच्यामध्ये काही सकारात्मक बाह्य लक्षणेही दिसतील, जसे की तो भगवंतांच्या प्रकृतीकडे समदृष्टीने पाहू शकेल.
म्हणजे जेव्हा आपण श्रीकृष्णांच्या दिव्य सेवेमध्ये सतत मग्न राहू तेव्हाच आपण आंतरिक आणि बाह्यदृष्ट्याही श्रीकृष्णांच्या दिव्य प्रकृतीबद्दल साक्षात्कारी होऊ शकू. तेव्हा जगाला जे सोनं मौल्यवान वाटतं ते आपल्याला दगडापेक्षा अधिक मौल्यवान वाटणार नाही, म्हणजे दोन्हीही समानच वाटेल.
म्हणजे जेव्हा मनुष्य भगवंतांच्या भक्तीमध्ये प्रगती करीत असतो, त्याला भक्ती करण्यामध्ये अंतःकरणापासून रस मिळत असतो, तेव्हा त्याला भौतिक संसारातील गोष्टींबद्दल विरक्ती निर्माण होऊ लागते. तेव्हा तो प्रत्येक वस्तूला समान दृष्टीने पाहू लागतो, कोणताही भेदभाव करत नाही.
तसेच दुसरं लक्षण म्हणजे आपण भगवत सेवा केल्यावर हृदयापासून पूर्णपणे संतुष्ट राहू शकू. उदाहरणार्थ, एखाद्या लहान मुलाचं जेवण झालेलं असेल आणि त्याचं पोटही पूर्ण भरलेलं असेल, तो संतुष्ट असेल. आता त्याच्या समोर जर त्याला आवडणारी आईस्क्रीम किंवा केक ठेवला तर तो काय म्हणतो की आज नाही, मी उद्या खाईन. का? कारण आता पोट भरलेलं आहे, तो पूर्णपणे संतुष्ट झालेला आहे. त्यामुळे आता साधा वरण भात असो किंवा आईस्क्रीम केक असो, त्याला ते एकसारखेच वाटतात.
ज्याप्रमाणे एखादा घरापासून दूर हॉस्टेलवर राहत असलेला मुलगा सुट्ट्या लागताच घरी जाण्यासाठी रेल्वेतून प्रवास करतो, तेव्हा त्या रेल्वेचा रंग लाल आहे की निळा आहे की हिरवा आहे की पिवळा, त्यानं त्याला काहीही फरक पडत नाही. तो तर आतून घरी जाण्याच्या आनंदात असतो.
त्यासाठी इतर योगांद्वारे केवळ थेरॉटिकली ज्ञान मिळेल, पण भक्ती योगाद्वारे प्रॅक्टिकली व्यावहारिकदृष्ट्या भगवत सेवेमध्ये रत झाल्यानं, म्हणजे ज्ञानाला विज्ञानामध्ये परिवर्तित केल्यानं मनुष्य या समदृष्टी स्तरावर पोहोचू शकतो.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये दिलेलं ज्ञान स्वीकारून त्याला विज्ञानात परिवर्तित केलं पाहिजे आणि सांसारिक गोष्टींकडे आकर्षित न होता शुद्ध भावनायुक्त मनुष्याचा म्हणजेच भगवत भक्तांचा सत्संग मिळवण्याइतपत स्वतःला भाग्यवान बनवलं पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
भगवंतांच्या सेवेमध्ये रत राहून आंतरिकदृष्ट्या तृप्त होऊयात, आत्मसाक्षात्कारामध्ये स्थित राहूयात.
धन्यवाद.
धन्यवाद.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.